काय कशा पद्धतीने सकारात्मक आहे ते किंवा काय त्यांनी कसा प्रतिसाद दिला?
असं वाटतं की सकारात्मक त्यांची भूमिका आहे, परंतु ज्यावेळेस इकडं पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत तळमळ लोकांची होती, शेतकरी तळमळतोय. पश्चिम maharashtra चा जर विचार केला गेला तर 5 गुंठ्यामध्ये 10 गुंठ्यामध्ये भरपूर असं उत्पन्न काढतात आणि इथं 10-10 20-20 एकर असताना माणसाला कुठेतरी पोट भरण्यासाठी ऊस तोडायला जावं लागते. ही शोकांतिका असल्यामुळं प्रत्येकाच्या मनात ही तळमळ आणि राग निर्माण होऊन प्रत्येकजण हा लोकलढा लढण्याचे प्रयत्न करत आहे आणि सगळेजण मिळून जी जी करण्याची वेळ येईल ते करण्याचा प्रयत्न सगळे करणार आहोत. एवढंच बोलून माझे धन्यवाद.
दोन सरकारला आमची सर्वप्रथम एकच विनंती आहे की आता राज्यामध्ये देशामध्ये आपण जे नदीजोड प्रकल्प वगैरे बनवता त्याच्यावरती हजारो कोटी रुपयांचं नियोजन वेगवेगळ्या भागामध्ये होते, मग आमच्यासाठी ज्याच्यावरती अन्याय का? या भागातल्या जवळपास 140 गावांचा जर प्रश्न आपल्या एका थोड्याशा नियोजनाने सुटणार असेल तर आपल्या माध्यमातून सरकारला प्रथमतः आमची विनंती आहे की हा प्रश्न गांभीर्याने आपण आपल्या पटलावरती याच्यावरती चर्चा करावी, आपल्या सभागृहामध्ये चर्चा करून हा प्रश्न लवकरात लवकर सोडवला जावा. आणि जर तसं झालं नाही तर या जनतेच्या माध्यमातून आम्ही आताच ठरवल्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचं जनआंदोलन जे लोकशाही मार्गाने करता येईल ते आम्ही 100% करण्याचा प्रयत्न करणार आहोत.